नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. कळंब शहरमधील मेन चौक म्हणून ओळखला जाणारा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील डिवायडरची दुरावस्था, या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला आढावा पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब नगर परिषद मार्फत कळंबची शोभा वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात डिवायडरवर तिरंगा कलरच्या जाळ्या बसविण्यात आल्या होत्या. मात्र काही काही महिन्यातच काही जाळ्या किमान 2 ते 2.5 लाख रुपयाचं काम मात्र इतरबितर होऊन खाली कोसळलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्यामुळे वाहनधारकांना त्यांच्या जीवास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे याकडे नगर परिषद लक्ष देईल का, हा प्रश्न निर्माण होत आहे. धन्यवाद.